तुम्ही असं पाहिलंय का? एखादा माणूस तुमच्या डोळ्यात बघून खोटं बोलतो आणि तरीही त्याच्यावर आपला विश्वास बसतो? काय असते त्या मनामध्ये जे खोटं बोलूनही इतके विश्वासू वाटतंय? आज आपण जाणून घेणार आहोत खोटे बोलणाऱ्या गुन्हेगारांचं मानसशास्त्र. खोटे बोलणे ही फक्त वाईट सवय नाही, ती एक सर्व्हायव्हल स्किल आहे जी अनेक गुन्हेगार आयुष्यभर वापरतात. कधी ते स्वतःला वाचवण्यासाठी खोटे बोलतात, कधी इतरांना मॅन्युप्युलेट करण्यासाठी आणि काही जण तर खोटे बोलण्यातच जगतात. त्यांचं आयुष्य म्हणजे एक परफेक्ट इल्युजन. पण या खोट्यामागे असते एक शांत, निरागस मन, जे की सर्व जाणत असते, पण तरीही ते मन स्वतःलाही फसवते आणि सत्यालाही हरवते. खोटे बोलणे ही कला आहे, पण ती ओळखणे हे विज्ञान आहे. प्रत्येक खोट्यामागे काही क्लूज दडलेले असतात. डोळे जे सत्य टाळतात आणि दुसरीकडे पाहतात, ओठ जे थोडे जास्त थरथरतात आणि श्वास जो अचानक कमी जास्त होतो. कधी खोटे बोलणारा डोळ्यात पाहणे टाळतो, तर काही इतके कॉन्फिडंट असतात की त्यांच्या नजरेतूनच विश्वास हरतवतात. मायक्रो एक्सप्रेशन्स, काही सेकंदासाठी दिसणारे भाव, ते सांगतात काय खरे आहे आणि काय नाटक. फक्त ते पाहायला शिकले पाहिजे, कारण प्रत्येक खोटे बोलणारा माणूस एक नाटक करतो आणि त्याच्या चेहऱ्यावरूनच तो पडदा उचलता येतो. खोटे बोलण्याची सुरुवात माणसाच्या मनात होते, पण त्याचे ठसे शरीरावर उमटतात. पॉलीग्राफ म्हणजे लाय डिटेक्टर, जो मोजतो तुमचं हार्टबीट, तुमचा श्वास आणि घाम. सत्य बोलताना शरीर शांत असते, पण खोटे बोलताना मनाचे वादळ बाहेर उमटते. आज टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेली आहे की AI voice analysis, microfacial sensors आणि ब्रेनवेव्ह स्कॅनर्स खोटे ओळखू शकतात, तेही काही सेकंदात. पण इथेच ट्विस्ट आहे. प्रत्येक मशीन खोटे पकडू शकते असे नाही. काही गुन्हेगार इतके शांत आणि निवांत असतात, इतके ट्रेन्ड असतात की त्यांच्या मनातले खोटे सत्यासारखेच वाटते. सत्य शोधणे आता फक्त प्रश्न विचारण्याचे काम नाही, ते आहे मनाच्या भावनांतील बदलांचा अभ्यास.